महानायक पद्मविभूषण अमिताभ बच्चन यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त सकाळी 10 वाजता जागृती शनिधाम, कर्णिक नगर रोड, सोलापूर येथे पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने अंबादास बत्तीन, मुकेश महेंद्रकर यांच्या हस्ते शनिभक्तांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल, वसंत संदा, संजय भुतडा, श्रीनिवास कुडक्याल, अनिल बुरांडे उपस्थित होते. यावेळी सुपरस्टार अमिताभ बच्चनचा विजय असो, जय महानायक, जय जय महानायक, तुम जिओ हजारो साल अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेले अंजय सज्जन, किशोर मेत्रे, रमेश सुंचू, राजकुमार घाटी, श्रीनिवास येलगंटी, राजू कोळी, रमेश शेट्टी, राजेश बिज्जा, सुरेश ममाणे, डेव्हिड काळे, नागेश कंदिकटला तसेच महानायक प्रेमी व सेवाभावी संस्थेचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पालनहार तारणहार ब्रह्मा, विष्णू, महेश्वर तसेच शनी भगवंत, महाराष्ट्राचे कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी चरणी निवेदन करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्था सोलापूरच्या वतीने, सर्व महानायक प्रेमींच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुम जियो हजारो साल. महानायक श्री अमिताभ बच्चन, तुम जियो महानायक श्री अमिताभ बच्चन, तुम जियो
हजारों साल. हजारों साल.
जय महानायक.
जय जय महानायक.
जय महानायक.
जय जय महानायक.
सुपरस्टार अमिताभ बच्चनचा सुपरस्टार अमिताभ बच्चनचा
विजय असो. विजय असो.